Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ऐरोळ्या बनवणार आहोत. याची बनवण्याची पद्धत आणि जे दिसायला दिसतात ते सेम गुलगुल्यांसारखे दिसतात, पण चव मात्र थोडी वेगळी लागते. सुरुवात करूया रेसिपीला. इथे एक वाटी गूळ मी चिरून घेतला आहे. आता यामध्ये एक वाटीच कोमट पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ पटकन विरघळेल. आता हा मिक्स करून थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचा आहे. एका बाउलमध्ये एक वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. वाटलंच तर तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठ सुद्धा ॲड करू शकता. आता यामध्ये एक वाटीच गुळाचं पाणी घालून घेतलं आहे. सुरुवातीला एक वाटी पूर्ण वापरली आहे. आता पुढे जे पाणी लागेल ते साधं पाणीच वापरणार आहे. हे बघा, शेवटला मी तुम्हाला सांगते किती पाणी लागलं आहे एकूण ते. आपल्याला हे पीठ जसं गुलगुलांसाठी तयार करतो तसंच करायचं आहे. गुलगुले जर कधी केले नसतील तर जशी आपण गोळा भजी बनवतो त्यासाठी जसं पिठाची कन्सिस्टन्सी ठेवतो त्याप्रमाणेच ठेवायची आहे. आता याच्यात आणखीन थोडं पाणी लागणार आहे, ते मी घालून घेते. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला दीड वाटीपेक्षा थोडं जास्त पाणी लागलं आहे, म्हणजे दोन वाटी पिठासाठी पावणे दोन वाट्या इतकं पाणी मला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये वेलची पावडर आणि चारोळ्या घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स सुद्धा घालू शकता. हे छान मिक्स करून घेऊन शेवटला तळण्याच्या वेळी यामध्ये पाव चमचा इतका सोडा घालायचा आहे. आता एका साईडला तेल गरम करत ठेवलं होतं. तेल तळण्यासाठी आपल्याला पसरट भांडं वापरायचं आहे, अगदी खोलगट भांडं वापरायची गरज नाहीये, कारण हे आपल्याला भजीसारखं हाताने सोडायचे नाहीयेत, तर चमच्याने थोडेसे चपटे असेच आपल्याला ते पसरट तेलात सोडायचे आहे. त्यामुळे मी इथे पसरट भांडं वापरलेलं आहे आणि यामुळे तेल सुद्धा कमी लागते. एका वेळेला पाच ते सहा इतक्या ऐरोळ्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर हाताने सोडलं तरी सुद्धा चालणार आहे. ऐरोळी तेलात सोडल्यानंतर एक दोन मिनिटांनी झाऱ्याने आपल्याला वरतून सुद्धा तेल सोडायचे आहे, म्हणजे जो वरचा ओलावा आहे तो सुद्धा थोडा सुकला जातो आणि पलटी करताना ते पीठ झाऱ्याला चिटकत नाही. तुम्ही बघू शकता याला रंग खूप छान आलेला आहे. गॅस अगदी लो ठेवायचा आहे सुरुवातीला, त्याच्यानंतर low to medium, high to medium फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे दिसायला जरी गुलगुलांसारखे दिसत असले तरी याची चव थोडी वेगळी लागते. कधी अगदी पटकन तुम्हाला एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तेव्हा तुम्ही हा नक्की ट्राय करून बघू शकता. हे बघा, एकसारख्या सोनेरी रंगावरती छान हे तळून घेतलेले आहेत.
ऐरोळ्या बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, त्यामुळे कधी जर झटपट गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर या श्रावणामध्ये तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून बघा. आता हे सर्व तळून घेतलेले आहेत. एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, आपण सोडा वापरल्यामुळे आतमधून छान नरम आणि अशी जाळी आलेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.